या अकरा गोष्टींचा स्वीकार कराल तर बरंच काही सोपं होईल. पटल्यास कमेंटमध्ये स्वीकार केला की सोपं होतं असं नक्की लिहा. क्रमांक एक, कोणी कसं वागावं हे आपण ठरवू नये. ठरवलं तरी प्रत्येक जण स्वतःला हवं तसाच वागतो. ह्याचा एकदा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक दोन, रूटीन हे कंटाळवाणं होणार याचा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक तीन, आपल्यालाच आपला दोस्त व्हावं लागतं याचा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक चार, आपल्या आयुष्यात निर्णय घ्यायला नेहमी कोणी मदत करेलच असं नाही. उलट आपले निर्णय आपणच घ्यावे, बरोबर किंवा चूक याची जबाबदारी आपली याचा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक पाच, सारखंच ऊन आहे, फारच पाऊस आहे असं म्हणत त्यावर अकारण वैतागण्यात अर्थ नाही. निसर्ग त्याचं काम करतो आणि त्यानुसार फ्लेक्झिबल राहत आपल्यालाही आपली कामं करायची आहेत याचा एकदा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक सहा, आपल्या हातून प्रत्येकच गोष्ट उत्तम घडेल अशी अपेक्षा बाळगणं म्हणजे स्वतःवर अपेक्षांचं अतिओझं टाकण्यासारखं आहे. काही गोष्टी सामान्य घडू शकतात याचा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक सात, सातत्य ठेवायचं नाही आणि म्हणायचं यश मिळतच नाही, हे अयोग्य आहे. सातत्याला पर्याय नाही याचा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक आठ, आपण सर्वांकडून खूप काही शिकू शकतो, शिकलं पाहिजे याचा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक नऊ, स्वतःला कमी लेखणं बरं नाही, आपल्याला आत्मविश्वास वाढवायची गरज आहे याचाही स्वीकार करत तसे प्रयत्न केले की सोपं होतं. क्रमांक दहा, सगळंच परफेक्ट नसतं आणि आपल्याला मर्यादा आहेत याचा स्वीकार केला की सोपं होतं. क्रमांक अकरा, टाळाटाळ टाळायची याचा स्वीकार केला की सोपं होतं. आणि अखेरीस कुठे थांबायचं हे कळलं की सोपं होतं. Positivity with Varun Bhagwat.